नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Idea cha Bhandar या चॅनलचं तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खास नवीन एक आयडिया आणलेली आहे. अगदी छोट्या छोट्या तुकड्यापासून बनवू शकते आणि घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. तर ते म्हणजे आहे दाराचं तोरण. दाराचं तोरण कसं होतं, प्रत्येकाच्या ती साईज जी आहे ती एकसारखी नसते, वेगवेगळी असते आणि आपल्याला हवं तसं तोरण मिळत नाही बाजारामध्ये. तर आपल्याला शिलाईचं काम येत असेल तर आपण स्वतः बनवू शकतो किंवा माझ्याकडनं ऑर्डर केली तरीसुद्धा चालेल. तर चला तुम्हाला मी दाखवते की कसं बनवलेलं आहे आणि अगदी छान असं बनतं, जसं पाहिजे तसं, तुम्हाला जसे आवडते तसं आपल्याला हवी तशी डिझाईन आपण बनवू शकतो. तर पाहू शकताय अगदी खणामध्ये पैठणीमध्ये सगळं मिक्स आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तोरण बनवू शकता घरच्या घरी. तर माझ्या चौकटीची साईज ही जवळजवळ चार चार फूट आहे. त्यामुळे तोरण जे आपण बाजारामध्ये मिळतं तर ते माझ्या चौकटीला येत नाही, तर त्याच्यासाठी हे खूप मोठं असं तोरण आहे. तर पाहू शकता किती मोठं आहे, याची साईज आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही बनवून घेऊ शकता. तर पाहू शकता याचे गोंडे वगैरे किती छान आहे, फिनिशिंगसुद्धा. हे पाठीमागून सुद्धा हे असं आहे, तुम्ही पाहू शकताय अगदी छान फिनिशिंग आहे. तर तुम्हाला हे जर शिवता येत असेल तर तुम्ही तुमच्या माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहून तुम्ही असं शिवलं असाल तरीसुद्धा चालेल. जर शिवाय येत नसेल तर ऑर्डर करायचे आहे. तर पाहू शकता तुम्हाला पूर्ण अगदी जवळ दाखवते मी, त्याला अडकवायला वगैरे सगळं आहे. तर हे कसं बनवायचं, काय बनवायचं, तर चला पूर्णपणे पुढे व्हिडिओ पहा आणि त्याच्या व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही पूर्णपणे शिका आणि तयार करा घरगुती तोरण. तुम्ही अगदी मस्तपैकी छानपैकी बनतं. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि हायप्स करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद. तर चला इथं आपण मशीनवर आलेलो आहोत. तर इथं काय करायचं, पेपरचा पॅटर्न आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आपल्याला जी साईज हवी आहे ती, आणि त्या पेपरच्या पॅटर्नप्रमाणे आपण काय करायचं आहे, अस्तर, मेन कपडा आणि कॅनव्हास पेपर असं तीन कटिंग करून घ्यायचं आणि जी काही लेस लावायची आहे ती. तर आता इथं पेपर पॅटर्न मी कटिंग करून घेतलेला आहे. तर त्याची उंची आणि रुंदी सांगते तुम्हाला किती आहे. तर उंची आहे इथं तुम्ही पाहू शकाल सहा इंच आहे, शिलाई सकट आहे आणि रुंदी आहे ती पाच इंच आहे. तर आणि जे आता आपल्याला कॉर्नर हे करायचं आहे, कट करायचा आहे, तो दोन इंचाचा आहे. म्हणजे आपल्याला जो आकार हवा आहे तो अगदी व्यवस्थित आकार येईल. तर हे शिलाईसहित सगळी मापं आहेत, ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन वगैरे पकडायचं नाही. आणि सेम या पॅटर्नच्या हिशोबानं आपल्याला मेन कपडा, कॅनव्हास पेपर आणि अस्तर असं सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आपली चौकटीची जी काही रुंदी असेल तर त्या हिशोबानं सेम तसंच कॅनव्हास पेपर, अस्तर आणि मेन कपडा असं ती पट्टीसुद्धा घ्यायची आहे. तर पट्टीचं माप मी पुढं सांगते पट्टी शिवताना तर किती आहे काय आहे. तर आता आपण काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या ज्या करायच्या ते शिवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण हे बाकीचं साईडला ठेवूया.
आणि पाकळ्या शिवून घेऊया. तर पाकळ्या काय करायच्यात आपण, सरळ उलटा आहे त्यात बघायचं आहे, सरळ बाजूनं वरती ठेवायचं आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि मग कॅनव्हास पेपर ठेवायचा. आणि कॅनव्हास पेपर ठेवताना चिकट चिकटण्याची जी बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे ज्यावेळेला आपण उलटं करू व्यवस्थित करू त्यावेळेला बरोबर येईल. तर तुमच्या लक्षात आलं असेल की मेन कपडा आहे तो सरळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तर आणि नंतर ना मग कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. तिथं तुम्हाला नवीन दाखवून ठेवते. मेन कपडा आहे तो सरळ, पुन्हा अस्तर आणि कॅनव्हास पेपर जो चिकटायचा भाग आहे तो अस्तरच्या साईडला आला पाहिजे. अशा पद्धतीनं हे सेटिंग लावायचं आहे. म्हणजे ज्या वेळेला ते आपण सरळ करू तर ते व्यवस्थित होईल आणि थोडीशी आपण हलकी प्रेस मारणार आहे तर त्यावेळेला ते अस्तरला चिकटून जाईल ना की मेन कपड्याला. त्यामुळे ही प्रोसिजर आहे ही लक्षात ठेवा. लक्षात येत नसेल तर दोन वेळा तुम्ही व्हिडिओ पाठीमागं रिटर्न येऊन तुम्ही बघू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या पाकळ्या आपण इथं शिवून घ्यायच्या आहेत. सगळ्या शिवूसपर्यंत मी नाही हे करत, थोडंसं व्हिडिओ स्किप करते का तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि पूर्णपणे पाकळ्यांचं कॉर्नर वगैरे व्यवस्थित काढा, का तर जर कॉर्नर व्यवस्थित निघले नाही तर व्यवस्थित दिसणार नाही. तर अशा पद्धतीने हे सगळ्या पाकळ्या शिवून घ्यायच्या आहेत आणि इथं कटिंग मारायचं आहे, जेणेकरून उलटं झाल्यानंतर ना अगदी व्यवस्थित पद्धतीने हे सरळ व्हावं. तर असे तीन कट मारायचे आहेत प्रत्येक कॉर्नरला आणि जो मधला कॉर्नर आहे सेंटरचा त्याला असं इथं थोडंसं दोन्हीकडं शिलाई मार्जिन आहे ते फोल्ड करायचे आहे आणि अशा पद्धतीने हे सरळ करून घ्यायचं आहे. आणि सरळ करून घेतल्यानंतर काय करायचं, थोडंसं आपण काहीतरी स्क्रूड्रायव्हर वगैरे काहीतरी घ्यायचं आहे, त्यानं कॉर्नर अगदी व्यवस्थित काढायचे आहेत किंवा हातानं थोडेसे निघतात का बघायचे आहेत. कॅनव्हास पेपर वगैरे असल्यामुळं काय होणार आहे, थोडंसं कॅनव्हास पेपर असल्यामुळं आपण स्क्रूड्रायव्हरनं थोडंसं त्यांचे कॉर्नर व्यवस्थित काढणार आहे. तर का तर कॉर्नर व्यवस्थित निघणं महत्त्वाचं आहे, त्याशिवाय त्याला फिनिशिंग चांगलं येणार नाही. तर त्यामुळे ह्या अशा पद्धतीने सगळे कॉर्नर काढून घ्यायचे आहेत. आणि इथं सगळे कॉर्नर आता आपण इथं कंप्लीट झालेले आहेत आणि थोडंसं त्याला मी काय केलेलं, हलकीशी प्रेस केलेली आहे. थोडंसं प्रेस करायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही आहे. तर ह्या अशा पद्धतीने प्रेस करून आपल्या सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, इथं आपण इथं याला लेस लावून घ्यायचं. तर लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लावू शकताय, आतून लावू शकताय, बाहेरून लावू शकताय. तर इथं जी समोसा लेस आहे ती मला थोडीशी आतल्या साईडपेक्षा बाहेरल्या साईडला चांगली दिस वाटली, त्यामुळे मी इथं मी बाहेरच्या साईडनं लावून घेणार आहे की जेणेकरून त्याचे जे तोंड आहे समोसा लेसचे ते बाहेरच्या साईडला येतील. तर अशा पद्धतीनं लेस लावून घ्यायचे आहे. तर तुम्ही आतल्या साईडला सुद्धा एकदम झाकून जाईल अशा पद्धतीने सुद्धा लावू शकता, परंतु कॉर्नर व्यवस्थित निघण्याचे चान्सेस खूप कमी असतात, त्यामुळे थोडंसं खूप वेळ लागेल, निघतात परंतु खूप वेळ लागेल. त्यामुळे मी थोडंसं बाहेरूनच लावत आहे, बाहेरून लावल्यानं सुद्धा छान दिसतं. तर अशा पद्धतीने सगळे मी इथं लेस लावून घेतलेला आहे. तर आता आपण इथं काय करायचं आहे, वरचा जो पट्टा आहे तो पट्टा आपण इथं कंप्लीट करून घ्यायचा आहे. चौकट मोठे असल्यामुळं मला एक जॉईंट हा द्यावाच लागणार आहे, माझ्याकडे एवढा लांबडा पट्टा नाही आहे, त्यामुळे मी इथं जॉईंट देऊन घेत आहे कपड्याला. तर आपला जॉईंट हा झाकला जाणार आहे. तर आता हा पट्टा आहे तो ह्याच्यामध्ये पण सेम प्रोसिजर करायची आहे. मेन कपडा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि अस्तर घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने हे जोडायचं आहे. तर मेन कपडा आणि अस्तर आणि त्याच्यावरती कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने आता हे घेतलेलं आहे. आणि इथं आपण व्यवस्थित याला काय करायचं आहे, सरळ टिप मारून घ्यायची आहे. तर हा पट्ट्याचं माप मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. तर इथं पट्ट्याचं माप टोटली इथं चार इंच आहे, शिलाईसहित चार इंच आहे. तर आता इथं वरती अर्धा इंच जाणार आहे, आत्ता शिलाई करते तिथं, आणि नंतर खालच्या साईडला अर्धा इंच जाणार आहे. तर असं थोडंसं दोन्हीकडं अर्धा अर्धा इंच गेले की एक इंचाला तीन इंचाचा पट्टा तयार होईल आपला. तर अशा पद्धतीने आपण इथं पट्टा हा शिवून घ्यायचा आहे. आणि जे एक्स्ट्राचं जे कपडा आहे किंवा काय आहे ते कट करून टाकायचं आहे. आणि त्या साईडला सुद्धा आपलं जेवढं लांबी आहे, तर माझी बा बेचाळीस इंच लांबी आहे, तर त्या हिशोबाने आता इथं उभं शिवून घ्यायचं आहे. माप टाकून तुम्ही शिवून घ्या किंवा खून करून ठेवा. आणि पुन्हा नंतर कॉर्नर हे थोडेसे फोल्ड करायचे आहेत आणि अगदी व्यवस्थित कॉर्नर काढायचे आहेत ह्याचे पण. आता ह्याला थोडंसं आपण प्रेस लावून घेतलेले आहे हलकीशी. आणि इथं माप टाकायचं आहे आपलं जे मी सांगितलेलं आहे ते अर्धा इंच आपलं शिलाईचं सोडून, म्हणजे साडेतीन इंच आत्ता माप टाकायचं आहे. आणि हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा आहे. तर आता हे साडेतीन इंचाचा पट्टा तयार झालेला आहे. अर्धा इंच आतल्या साईडला शिलाई मार्जिन गेले की तीन इंच शिल्लक राहणार. तर शिलाई मार्जिन तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने इथं फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मार्जिन करायचं आहे. तर आता आपण काय करायचं, ह्याला पहिल्यांदा आपण पाकळ्या ज्या तयार केलेल्या आहेत त्या इथं लावायच्या आहेत. तर तुम्ही पाकळ्या एका वळीनं सुद्धा अशा लावू शकता, तुम्हाला हवा असल्यास जवळजवळ लावा किंवा आणि लेस लावून असं करू शकता, किंवा तुम्ही लांब लांब तुम्हाला जसं अंतर काय हवा असेल, लांब पाहिजे असेल तर लांब करू शकता. तर मी तर तुम्हाला दाखवते, पहिल्यांदा सेंटर काढायचं आणि सेंटरची पाकळी पहिल्यांदा मध्ये ठेवून घ्यायचे, म्हणजे साईडला आपल्याला पाकळ्या किती अंतरावर लावायच्या आहेत, किती पाकळ्या बसतील ह्याचा थोडासा अंदाज येईल. तर मी तर सेंटरला ठेवून घेत आहे आणि बाकीच्या इकडं तीन तीन पाकळ्या बसतील, अशा जवळजवळ सात पाकळ्यांचं माझं तयार झालेलं आहे. आणि मध्ये दीड इंचाचा गॅप ठेवलेला आहे. तर असं कॅल्क्युलेशन करायचं की बेचाळीस इंच आहे तर त्याच्यामध्ये पाकळी आपली रुंदी किती आहे काय आहे, जर समजत नसेल कॅल्क्युलेशनचं तर असं मध्ये सेंटरला ठेवून तुम्ही करू शकता की किती अंतरावर ठेवायचे आहेत. आता पहिली पाकळी आहे ती मध्ये सेंटरवरतून आपण चालू करायचं आहे. सेंटरला जिथं आपण खून केली होती तर पाकळीचा पण सेंटर करून बरोबर सेंटरपासूनच चालू करायचं, म्हणजे बरोबर पाकळ्या सगळ्या व्यवस्थित जोडल्या जातील. आणि दीड इंच जसं मगाशी आपण मोजलं तसं दीड दीड इंचाचा फरक ठेवून आपण ह्या पाकळ्या जॉईंट करायच्या आहेत. तर आता सेंटरपासून शेवटला गेलेलो आहे आणि आता पुन्हा नवीन सेंटरपासून शेवटपर्यंत जायचं आहे, म्हणजे सगळी पाकळ्या अगदी व्यवस्थित सेम मापाने लागतील आणि व्यवस्थित लागतील आणि ते दिसायलाही छान दिसेल. तर अशा पद्धतीने ह्या पाकळ्या लावून घ्यायच्या आहेत आणि वरचा उलट्या बाजूने लावून घ्यायचा आणि आता सरळ बाजू करायची आहे आणि मेन कपडा आहे तो वरून आपण इथं टीप मारून घ्यायचे आहे. तर ह्या अशा पद्धतीनं बरोबर पाकळ्या सेट होतात, अगदी काही होत नाही. आपण काय होतो सरळ बाजूने लावतो आणि उलट्या बाजूने टीप मारतो, मग ते दिसायला चांगलं दिसत नाही, टीप अगदी व्यवस्थित लाईनमध्ये येत नाही. तर त्याच्यासाठी हे अस्तरला पाकळ्या लावायच्या आणि मेन कपडा आहे तो पुन्हा उलटा करून आपण वरून टीप मारायची आहे. तर अशा पद्धतीनं ही आता टीप मारून आपली झालेली आहे इथं. तर आता आपण इथं काय करायचं आहे, नॉट घ्यायचे आहे. नॉट ना असं ट्रँगल वगैरे काही तुम्हाला जे आवडते डिझाईन ते तुम्ही केली तर चालेल. तर मी इथं ट्रँगल करणार आहे.
तर तुम्हाला ट्रँगल करताना आणि चुकायला नको, तर ह्याच्यासाठी सांगते की ट्रँगल कसे करायचे की अगदी बरोबर कॉर्नर निघतील असे. तर प्रत्येक पाकळीचा सेंटर पकडायचा आहे मधला आणि ते त्या दोन्हींच्या पाकळीच्या मधला सेंटर, असं दोन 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 सेंटर पकडायचे आहेत. म्हणजे बरोबर आपल्या ज्या कॉर्नरची जी डिझाईन करणार आहे ते बरोबर आपल्या पाकळीच्या बरोबर सेंटरला येईल आणि बरोबर कापण्या तयार होतील ह्याच्या किंवा ट्रँगल तयार होईल. अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर आता इथं ह्या पद्धतीने लावून घेतलेल्या, आता ही एक लाईन झालेली आहे. तर आपली दुसरी लाईन पण इथं तुम्हाला मी दाखवते की कशा पद्धतीने करायचे आहे की जेणेकरून जे आपले ट्रँगल बनणार आहेत ते अगदी व्यवस्थित बनतील. तर आता मग म्हणून मगाशी दाखवलेल्या पद्धतीनं आपण इथं आता आत्ता पण मी तुम्हाला दाखवले पट्टीनं आपण अशा पद्धतीनं आखून घ्यायचं आहे. त्याचे सेंटर पॉईंट काढायचे आहेत की बरोबर अगदी आपल्या सेंटरला आपली काय होईल, आपलं असं ट्रँगल तयार होतील आणि दिसायला डिझाईन ती छान दिसेल. तर अशा पद्धतीनं इथंही तुम्ही पूर्णपणे इथं लावून घेतलेले आहे. आणि याच्या पुढे आपण काय करायचं, थोडंसं समोसा लेस लावायचे किंवा तुम्हाला जे आवडते ती लेस लावा आणि ती लेस खा आतल्या साईडनं लावू शकता, बाहेरच्या साईडनं लावू शकता किंवा वरून लावू शकता. तर मी तर मगाशी तोंड बाहेर केलेले आहेत पाकळ्यांना, परंतु आत्ता इथं मी काय करणार आहे, आतल्या साईडला पाकळ्यांची तोंड करणार आहे, का तर दिसायला ते चांगला दिसेल, पट्टा पट्टा आहे म्हणून मी आतल्या साईडला करत आहे. तर अशा पद्धतीने आतल्या साईडला तोंड करून इथं कॉर्नर वगैरे व्यवस्थित काढायचे आहेत आणि कॉर्नर काढून झाल्यानंतर ना पूर्णपणे व्यवस्थितच लावून घ्यायचे आहे आणि दिसायलाही छान दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही हे बनवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा, हाईप करायला विसरायचं नाही आहे, आठवणीनं हाईप करायचं आहे. तर हे तुम्हाला तोरण कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंट करायचं आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता किती छान झालेलं आहे. तुम्हाला गोंडे वगैरे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला गोंडा पाहिजे असला तर गोंडा लावा, नसेल असेल तर आहे असं तरीसुद्धा तुम्ही लावलं असेल तरीसुद्धा चालेल. तर मी इथं माझ्याकडे थोडी लोकर आहे, त्याचे गोंडे मी तयार करून घेतलेले आहेत आणि ते गोंडे इथं मी लावून घेत आहे सुईनं. तर तुम्हाला आवडल्यास तुम्ही लावा, नाही तर असंच केलं असं तरीसुद्धा चालेल. आणि थोडंसं स्टोन वगैरे घेतलेले आहेत ते वरती ट्रँगलवरती लावायचे आहेत. तुमचा हा आवडीचा प्रश्न आहे की तुम्ही किती त्याला डेकोरेट करताय किंवा काय करताय. तर इथं माझे गोंडे लावून झालेले आहेत आणि इथं मी ग्लू गननं काय करणार आहे, थोडे स्टोन आहेत ते बरोबर ट्रँगलच्या ह्याच्यावरती मी इथं चिकटवून घेणार आहे की ते थोडंसं उठावदार दिसावं म्हणून आणि माझ्याकडं आहे म्हणून. तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप केलं असं तरीसुद्धा चालेल, आहे असं सुद्धा तोरण खूप दिसायला छान आणि सुंदर दिसतं. तर तुम्ही खणाचं सुद्धा पूर्णपणे बनवू शकता. मी इथं पैठणीचं, खणाचं, बाकीचं काटाचं जे आहे ते सगळं मिक्समध्ये केलेलं आहे. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे विदाऊट स्किप करता आणि कमेंट करून नक्की सांगायचा आहे व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीनं तोरण तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे बनवून पहा. आणि त्या शेवटला आपण काय करायचं, इथं तीन जे आहेत ते लेस आहेत त्या आपण इथं मोळ्याला जे अडकवायसाठी जे आहे ते इथं लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल आपल्याला अडकवताना अगदी इझिली अडकवता येतील. तर अशा पद्धतीने इथं ह्या लेस लावून घ्यायच्या आहेत आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे.
तर इथं बरोबर सेंटरला सुद्धा एक लावून घ्यायचा आहे. धागे वगैरे कुठं असेल तर ते कट करून घ्यायचे.